मला हे प्रश्न तुम्हाला विचारायचा तुम्ही बी सामाजिक कार्य करतो आणि मी बी सामाजिक कार्यकर्तो ऐका दादा ऐका तुम्हाला तेच सांगतो मी तुम्ही ज्या क्लिपचं म्हणताय ती मोडून तोडून जी क्लिप त्या लोकांनी फिरवली असेल कोणी पण एक सांगा की माझ्या एकही विरोध मी पहिल्यापासून पहिल्या डे वन पासून सांगतोय की आमच्या सोबत मुस्लिम दलित धनगर बंजारा सगळे आणि आमची मागणी धनगर समाजाला एसटी मध्ये आरक्षण मिळालं पाहिजे हीच तुम्ही माझा प्रत्येक व्हिडिओ उघडून पहा तुम्ही पाटील पाटील तुम्हाला आज सांगतो जे बी केलंय तर ते शरद पवार न केलंय तुमचं बी नाश केले आणि आमचे बी नाश केले ना, माझी मला पण मी तो विषय बारामती लोकसभा ऐका तुम्हाला की तुमची मागणी काय एसटी मध्ये आरक्षण पाहिजे तुम्ही माझे प्रत्येक व्हिडिओ युट्यूबला माझ्या प्रत्येक व्हिडिओ मध्ये जा तुम्ही मी तुम्हाला गॅरंटीने सांगतो जिथं माझ्याकडून जर समाजाविषयी चुकीचं असेल तर तुम्ही जे म्हणताल ते करायला तयारी हां तुम्ही काय म्हणले लक्ष्मण हा के जिथे दिसेल तिथे त्याला ठोको काटील आम्हाला बी बोलता येईल काय तुमचा व्हिडिओ तु, आहे कुठे तु, तुमचा कुठे तुमचे कार्यकर्ते तुम्ही तुमचे कार्यकर्ते कुठे त्यांना बी समजून सांगा आणि धनगर सचिन आवळे पाटील असं कधीच म्हणेल नाही मी तर प्रत्येकाला सांगतो की तुम्ही कायदा सुव्यवस्था बिघडन किंवा हे करायचं नाही शांततेचा लढाय तुम्ही तुम्ही माझा व्हिडिओ नाही पाहिले कोणते तुम्ही विनाकारण पाटील पाटील मी तो रोज रोज ऐका मी रोज तुमचा व्हिडिओ बघतो पुन्हा शिवकुमार शु, पाटील काय त्यांचा व्हिडिओ बघतो रमेश पाटलाचा हिरो बघतो पाटील तुम्ही आवळे पाटलाच्या तोंडातून कधीच हॅलो पाटील चुकीचा एकही शब्द कुठल्याच जाती धर्माच्या विरोधात गेलेला नाही आणि जाणार बी नाही जीव जाऊ तुम्हाला तेवढं बी सांगतो हे पाटील ऐका तुम्हाला एक सांगणं म्हणजे तुम्ही बी वतनदार आहो आणि हमी बी वतनदार आहोत ह्या गोष्टीवर तुम्ही तुम्ही आमची इज्जत आणि हमी तुमची इज्जत नाही बरोबर आहे तुम्ही आमची काढल्या तर आम्ही तुमची काढायला तयार होते तेच म्हणायला तुम्ही हे काढलं काढलं का मी काढलं मला नाही तुमचं ते ऐका गे काळ कुठे रमेश पाटील ते तुमच्यात आता जवळचे शेजारी शेजारी कार्यकर्ते आहेत त्यांना सांगा की ऐका ना साहेब तुम्ही तुम्ही त्या लक्ष्मण हाकेला समजून सांगा ते हे जे असे वक्तव्य कुठून येते यांनी आमचं भांडण आम्ही सांगितले त्यांना ऐका आमचं भांडण कोणाशी आहे सरकार सरकार सोबत हा तुमच्याशी आहे का तुमचं भांडण कुठं पाहिजे सरकार सरकार सोबत आहे ते मग मला एक सांगा आता त्यांनी त्यांनी काय म्हणायला पाहिजे त्यांनी इकडे मराठी काय निजामाची अवलाद जे म्हणते अकरा पोरी द्या हे शोभत का मला सांगा तुम्ही आता पुरीवाळीवर पुरीवाळीवर बोलल्यावर आपल्याला शोभन का मला सांगा बरं नाही हे सोभन हे आम्हाला हे वक्तव्य माहित आहे आम्ही रोज मी सर्वात जास्त आमचे हाके साहेबाचे हिडो बघण्यापेक्षा तुमचे हिडो बघतो रमेश पाटलाचे हिडो बघतो रेकॉर्डिंग बघतो हे बघतो रेकॉर्डिंग एवढ्या झवण्या मायचे गांड हे ते बोलायचं काय काही कोणाला बी फोन लावून महाराष्ट्राचे पहिल्यापासून विरोधक माझ्या प्रत्येका तुम्ही पाहता म्हणता येतं तुम्ही पाहिले की नाही हे सांगून आलो प्रत्येक मध्ये माझं असतं की कुणीही कुणीही कुठल्या जातीच्या पक्षाच्या नेत्याच्या विरोधात बोलायचं नाही हे तर माझं आवर्जून असतं सांगणं लक्षात घ्यायचं काय आता मला एक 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 रोज व्हिडिओ बघतो ज्या दिवशी जरंगे पाटील ज्या दिवशी धनगराच्या गाडीत लाकूड घातलं म्हणलं त्या दिवशी मी द्यायला चालू केलं कमेंट करायला चालू केलं मला ऐका तुम्हाला तो पूर्ण व्हिडिओ पहा तुम्ही दादा कसं आता तुम्ही एवढं आहे म्हणले ना मला म्हणून तुम्हाला सांगतो तो जो व्हिडिओ तुम्हाला मोडून तोडून दाखवला ना तो पूर्ण व्हिडिओ समोर बसून बघा त्याच्यात म्हणायचं काय होतं की बाबा यांनी तुमची बी फसवणूक केली आमची तर केलीच केली पण यांनी तुमची बी फसवणूक केली आता त्यांची ती भाषा शैली त्याने काय म्हणले की बाबा या म्हणजे सरकारनं का किंवा हे यांनी धनगरायला व्यास असं केलं हे सांगण्याचं व्हिडिओ पूर्ण पहा नंतर मला फोन लावा ना, नाही नाही मला एक सांगा ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांना राज्य केली ते राज्य छत्रपती शिवाजी महाराजांनंतर मल्हारा होळकरांनीच धनगरांनीच राज्य आटके के पार फडकावला की होलो हळ हा बोला हां पार छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापना केली जंगला सर्व के मराठ एक आपण मग नंतर जात पडली पण आटके पार झेंडा फडकणारे मल्हाराव होळकरच आहेत यशवंतराव होळकरच आहेत महाराजांच्या मराठाचं स्वराज्य आटकेपार झेंडा फडकवणारे मल्हाराव होळकरच आहेत ना मग तुम्ही आम्हाला का टीका करू शकता हे त्यांना बोला रमेश बोला काळ कुठे पटलाला बोला हॅलो पाटील हॅलो तुम्ही तुम्ही रेंज मध्ये नाही का पाटील ट्रॅव्हलिंग मध्ये गाडी नाही असं व्हिडिओ बनलं की आमचा बी समाजाचा आमचे बी डोसके तर आधीच आमचे डोसकेत तापणार आणि तापले तर पाटील आमचे कमी होईना तुम्ही तुम्हाला मुखेड तालुक्यात कोणी सोयरे जाहीरे असेल तर त्याला विचारू शकते आमचा रेकॉर्ड धनगराचा आमचा आठ करायचा मग तुम्हाला तुमचे हे काय झालेलं आहे माहिती का तुम्हाला कटोर राहिले कुठं आता तुम्हाला तुमची तुम्ही कोण मागणार नाही तुम्ही त्यांना म्हणायला पाहिजे या हाके साहेबाला तुम्ही म्हणा प्रत्येक स्टेजून तुम्ही मराठा विरोध करताना तसं तुम्ही धनगराला एस टी मध्ये आरक्षण द्या म्हणून बोला म्हणा खरं सरकारच्या विरोधात आंदोलन करते का ते नाही करीत ना साहेब ते नाही हो साहेब आम्हाला रक्षणाचं सा तेवढं डोस घेत नाही पण आमच्या जातीवर बोलल्यामुळं आम्हाला जरांगे जा, पाटील बोलले की नाही धनगराच्या गांडीत लाकूड घातलं हे भाषा बोलणं जरांगे पाटलाचं योग्य आहे का हे सांगा मला त्यांनी त्या दिवशी त्या गोष्टीबद्दल माफी शब्द महागरी बी घेतले माफी आपण एक सांगतो तो व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा त्याच्यात तसा म्हणणं नव्हतं ते फक्त तेवढं मोडून तोडून जोडून सांगितलेलं आहे तुम्ही त्या व्यक्तीला ओळखलं नाही ठीक आहे त्यांचं म्हणजे पाटील मराठवाड्यातच आता मुखेड नांदेड म्हणलं तुम्ही मराठवाड्याची भाषा शैली तुम्हाला माहितीये पाटील मी इथून बाळासाहेब थोरातला पाळला हे लक्षात ठेवून चला इथून पाळला विधानसभेला पाळणारा मेन कारणीभूत बाळासाहेब थोरातला मीच हाव नाना पटोलेला की पळू करणारा माणूस काही घेणं देणं नाही इज्जत द्या तुम्ही आम्हाला इज्जत द्या मला एवढं कळते मला एवढं कळते आणि जर तुम्ही आमची इज्जत काढलं तर आम्ही तुमची इज्जत काढणार हे शंभर टक्के आणि असे काढणारे व्यक्तींचं त्यांचं समर्थन आम्ही करणार करत नसतो आम्ही करणारे नाही तेच सांगतो नाही नाही आता काळ कुठे पाटला जे हिडू बघू चला पुन्हा ते कोणतरी फोन लावून वाकडे बोलायला ते हिडू बघू चालला पण ही योग्य भाषा नव्हतं हमला झाला चिडणार नाही तर काय होईल हाके जिथे भेटेल त्याला ठोका म्हणून आम्हाला ठोका आमच्या जमात बसलं धनगराच्या डोसक्यात बसलं तर आम्ही कुठून उचलून देणे कोणी कमी नसतं ठोकाची भाषा करणं चुकीचं आहे चुकीचं चुकीचं आहे हे कसं असतं हे जर हे पेटलं ना साहेब तुमच्या आरक्षणाच्या दोघांच्या मागण्या तशाच राहून जाईल आणि ज्याला जे साध्य करायचं ते शंभर टक्के आहे हे तर आहे ज्या दिवशी जरांगे पाटील उपसनाला बसल्या त्या दिवशी पासून व्हिडिओ बघतो मी पण कुठं कमेंट केला नाही ज्या दिवशी जरांगे पाटील धनगराच्या गांडीत लाकूड म्हणले त्या दिवशी मग मी कमेंट वाकड बोलायला चालू केल आता तुम्हाला जरांगे पाटलाचा ते व्हिडिओ मोडून तोडून दाखवला पण क्लिअर व्हिडिओ तुम्ही ते दोघांचे पाहिले का वाघ मारे काय म्हणतं मराठी निजामाची अवलाद हे तुम्हाला चांगलं वाटतंय नाही नाही आम्हाला चांगलं वाटना पण आरक्षण मागते आरक्षण आता आम्हाला त्यांना बी आहो आम्ही त्यांना परवा पोरी अकरापोर तयार तुमच्या पोरी मराठ्याच्या द्या म्हणे तुम्हाला पाटील पाटील तुम्हाला सांगतो छत्रपती शाहू राजांनी पहिलं आंतरजातीय विवाह लावल्यात आणि आहिल्या दिवशी होळ आंतरजातीय विवाह लावल्यात हे बोलणं चुकीचं आहे पण पहिलं ज्या आयल्या देवी होळकरांनी मुलगी कोणाला दिली आंतरजातीय विवाह केली त्यांच्या मुलीचा हां छत्रपती संभाजीराजांनी मुसलमान समाज खाटीक समाज बागवान समाज ओबीसी मध्ये त्यांच्या सोबत करते गोरी सोयरीक आपले लोक नाही नाही ते भाषा बोलणं ते चुकीचं आम्ही मान्य करू पण ते हवळेपटेल तसं तुम्ही आता काय तुम्ही शब्द शाहू महाराजांनी असं केलं आंतरजातीय विवाह आपण मुसलमानाला बागवानायला द्यायला तयार आहे का आपण पोरी मला सांगा शोभना नाही नाही शोभना की आम्ही बी म्हणलाय की मला एक सांगा आज पस्तोर धनगर मराठा भाऊ म्हणून राहिलेले आहे त्याच्यामध्ये ते निर्माण होणे हे माझं म्हणणं म्हणते तुम्हाला लक्षात नाही आलं मराठी सहाच्या सहा कोटी मराठी तुमच्या आरक्षणाच्या मागणीच्या आहे तुम्ही अजून लक्षात घ्या एकीच सर्वश्रेष्ठ बळ असत आमचं त्या हाके साहेबाला तेच म्हणणं आहे की बाबा तुम्ही धनगर आरक्षणाची मागणी लावून धरा तुम्ही सरकारला विरोध काय करा की वयांना ओबीसी घेऊ नका तुमची ती संविधानानं अधिकार दिलेला आहे तुम्ही ती मागणी करू शकता अरे पण तुम्ही पाटील आज आमचे धनगर तुम्हाला आरक्षण भेटल तुम्ही त्यांना दोष द्या ना आम्ही प्रवक्ते थोडी शरद पवार साहेबांच्या पाच आमच्या हजारो जरी धनगर मिळेल हा आमचे प्रवक्ते राष्ट्रवादीचे तुम्ही परवडते नाही परवक्ते नाही तुम्ही म्हणलेल्या की नाही धनगरासाठी आम्ही सगळे मराठा समाज पार्टीवर खंबीर हो म्हणलेल्या पण हे मला मान्य आहे तुम्ही आमच्या पाठीवर खंबीर उभा टाकून आहो पण जोपर्यंत पवार घराण्याचं अस्तित्व संपुष्टात येणार नाही तोपर्यंत धनगराला आरक्षण भेटणार हे मी काळ्या दगडावरती देत गेलो आमची कितीतरी धनगर मिळे तरी तुम्ही ते नक्की करा काय करा तुम्ही समाज एकत्र करून ते करा ना तुम्हाला विरोध करायचा ते आम्हाला काही घेऊन नाही तुम्ही त्यांना त्यांचं एकही सीट येऊ देऊ नका त्याचं अस्तित्व तुम्हाला काय करायचं करा आम्हाला घेणं देण नाही आम्हाला आमचं अस्तित्व टिकवायचंय आमचे पोर नैराश्यात गेलेले लाखो पोर आत्महत्या करवायले आम्हाला जगवायचं आम्हाला हे बाकीच्या राजकारणाशी आणि या पक्षाशी काही घेणं देणं नाही आणि आम्ही कुठल्या जातीच्या विरोधात नव्हतो नाही कधीच राहणार नाही कधी बोलणार नाही बोलणारे कोणी अशी जर जातीवर बोलले कोणी तर आम्ही त्याचा विरोध करणारे माणसं आहे तुम्हाला सांगतो तेवढं पाटील तुम्ही सांगा का कुठे पाटलाला बी आणि आणि प्रगल्भ नेते दिसताय म्हणजे तुम्ही समाजाची कळवळी पण एक सांगतो साहेब तुम्ही त्या हाकेला आणि त्या वाघमारेनला पण सांगा की बाबा हो तुम्ही मराठा हे बा सहा कोटी मराठ्यांना टार्गेट नका करू तुम्हाला जरांगी पाटलाची भूमिका नाही पटत जरांगी पाटील भांडते कोणाला सरकारला पण तुम्ही तुम्ही सरकारला भांडा ना यांना देऊ नका तुमचा अधिकार आहे तो नैतिक अधिकार पण तुम्ही असं तुम जर आणि काय तर तुमच्या पोरी द्या हे शोभन नाही घड्या मला नाही पटलं हे बोललेले असले की माझं एक म्हणणं मी कोणता का, कार्यकर्ता नाही मी कोणता नेता नाही मी कोणता साधा एक ग्रामपंचायतचा सदस्य नाही पण मी जोपर्यंत अभ्यासू माणूस आहो मी अभ्यासू एवढा अभ्यास आहो की मी प्रत्येकाच्या व्हिडिओवर अभ्यास करतो तुम्हाला पहिला मेन मुद्दा सांगतो प्रत्येकाच्या व्हिडिओवर प्रत्येकाच्या शब्दावर अभ्यास आणि मी एक या व्हायरल मोडून तोडून त्या बातमी तुम्हाला ज्या बद्दल मला फोन लावला ती बातमी पूर्ण बघा पूर्ण असेल तुमच्याकडे तर ती मी सापडून तुम्हाला पाठवतो तिच्यावर चांगला व्यवस्थित अभ्यास करा त्याच्यात बोललेलं काय आहे तेव्हा तुम्हाला पटन कि बा हे सांगते ते खरं होतं काय तुम्हाला हनुमंतराव पाटे बेटमोगरेकर ओळख आहेत का पटेल नाही मला नावावरून नाही सांगता येणार पण माझे आमदार मुखेड तालुक्याचे माझे आमदार बर बर हां त्यांना विचार त्यांना विचारा मी कसा वागण्यासाठी आहो कसा आहो काय मी, मी कशाला आमदार आणि त्याला विचारत बसू साहेब मी आपल्याला आपल्याला जे पडतंय आप ते मी मांडत चालतो माझ्यामुळे जर भावना दुखवल्या असतील तुम्ही ते व्हिडिओ मला दाखवा मी जाहीर माफी मागायला तयार आहे पण माझ्याकडून आजपर्यंत मी कधी चुकू दिलेलं नाही चुकू देणार नाही आणि जर चुकीचं कोणी बोलणार असेल मी मराठा बांधवांना अजूनही आवाहन करतो तुम्ही जसं म्हणले पण तुम्ही तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे की त्या हाकेला आणि वाघ मारेल म्हणा भाऊ जे झालं ते सोडून द्या आता आम्हाला दिवसू नका उगा विना कारण तुम्ही धनगरायना बी लढले माळी समाज बी लढले अठरा पगड जातीचे शिवरायांच्या काळात लढले मराठे बी आटके फार झेंडे काढले मराठ्यांनी कित्येक आमचे बितावा आमचे बापजादे गेलेले तुमचे गेलेले तुम्ही आम्हाला निजामाची अवलाद म्हणता म्हणजे पुन्हा तुम्हाला निजामाच किंवा औरंगजेबाच पाटील माझं गाव कोटा आहे माझ्या गावामध्ये तीन समाज आहे एक बौद्ध समाज आहे आणि एक मराठा समाज आणि एक आमचा हटकर समाज आम्ही तीन समाज एक सखे भाऊ म्हणून वागत्या खेळ्यात सगळे तुमच्याकडेच नाही सगळे आम्ही नऊ शंभर टक्क्यापैकी नव्वद टक्के आमचा समाज आहे दोन टक्के तुमचा आहे आणि दोन टक्के पाच टक्के तुमचा आहे आणि पाच टक्के यश आहे हा आमच्या घरी जर काही कार्यक्रम घडलं न कोणती मोज झाली तर ते रात्रंदिवस मराठा समाज आमच्या घरी राहते आणि बौद्ध समाज राहते आणि त्याच्या घरी जर काही प्रकरण घडलं काही घडलं तर आम्ही त्याच्या घरी रात्रंदिवस राहते त्याच्या घरचं सगळं पासून तुम्ही माझ्या लोक पाहताना एक माळी समाजाचं आहे मग आता ह्याच्यामध्ये कसं आता ऐका माझ्या सोबत जे कंटिन्यू राहते माझ्या सोबत गाडीमध्ये ते सगळ्या जातीचे मग त्यांना त्यांना ते राहते तर त्यांना नाही वाटत काही आम्ही ते राहिले पण आमचं आहे संगत जरा रमेश पाटलाला थोडं नको सांगा नाही तर ते त्यांचा नंबर द्या मी तुम्हाला जसं बोलला तसं हे गाड्यामध्ये एकूण एका मध्ये दुश्मनी वाढती मोरी पोरखेळ ओलाले भेटल आरक्षण धनगराला भेटल मराठा समाजाला भेटल न भेटल पण आज आम्ही गाड्यामध्ये बोरल्या राजकारणी लोकांच्या कार्यकर्त्याच्या नादाला लागून हमी गाड्यामध्ये एकूण एकाच्या विरोधात एकूण एकाच्या ह्याच्यात आता काल प्रकरण सांगतो कालचं प्रकरण इथं आरक्षणाच्या विरोधात जाऊ मला मी गाडी चालवतोय माझं सांगणे तुम्हाला मी आमच्या मराठ्याच्या सगळ्या बांधवांना सांगतो बरोबर आता तुम्ही काय करा आता तुम्ही त्या हकीचा वाघमार्यांचा नंबर मिळवा आणि त्यांनाही फोन करून सांगा बरं का जे जे बोलत असतील असे नाही का चुकीची भाषा बोलत असतील तुम्ही त्यांना फोन लावा आणि त्यांना म्हणा भाऊ असं बोलायचं नाही तुम्ही भांडा सरकारशी एवढं सांगा थे बोलू समोर भेटला बोलू तुमचा बी ते नंबर रात्री हिळू बघताना काढून नंबर कटून घेतला मी हा पर रमेश मी चुकीच बोलत असतो ऐका साहेब मी जर चुकीच बोलत असतो तर मी माझा नंबर व्हायरल म्हणजे बंदच ठेवला असता मी आता तुम्हाला झालं पंधरा सोळा मिनिटं झाले असं मी बोलतोय तुम्हाला बरोबर आहे की नाही मी प्रत्येकाला बोलतो समाधान करतो की हे असं नाही आहे आणि हे चांगलं नाही हे प्रत्येक आपल्या प्रत्येकाचा अधिकार आहे आपल्याला घटनेने अधिकार दिलेला आहे इथं हुकुमशाही नाही इथं पहिले जसं शस्त्रांना लढाई जात होती आता वैचारिक लढाई जसं तुम्ही वैचारिक माझ्याशी बोलताय ना विचारांनाच लढल्या जाणार आहे कोणत्याही लढाया त्याच्यामुळं कोणाचं किती बळ आहे काय आहे हे काहीच उपयोगाचं नाही आता आता जर आता जे टिकन ना तर फक्त विचाराची लढाई एकमेकाला सांभाळून घेणं माझा सांगण्याचा उद्देश म्हणजे माझा असा उद्देश नाही की माणूस कसा आहे आमचे डोसे आधीच पाटील गरम होईनात तुम्ही विचारा तुमचे पाहुणे रावळे असेल तर विचारू शकत्या चौकशी करू शकत्या आमचे डोसके आधीच गरम होणार आणि गरम झाले तर थंड लवकर होण्यात मग महाराष्ट्र पेट हे माझा विचार आहे आणि माझ्या विचाराचे समज तुम्ही वाटत्या का वाटणार तुम्ही आम्ही सारखेच आहोत भाऊ भाऊच आहोत पण असं आमच्या समाजावर ऐका आमच्या समाजावर जर टीका केलं मग मी जरांगे पाटलाचा एवढा माझा डोशक्यात असा राग आहे की मी तिथे जाऊन भेटून बोलू शकतो समोर आमोर तुमचे किती जरी सहा कोटी समाज उभा टाकला पाठीवर तरी तिथं खडीचोट बोलू शकतो मी असं नाही की हे ना एवढ्या माणसाच्या देखत बोलाल का मी बोलायला कोणालाच भिलो नाही कोणालाच माणूस आता पुन्हा तुम्ही पुन्हा एकाच अँगलला बोलू राहिले तुम्ही एकतर बोलू राहिले पुन्हा मी तुम्हाला का मी काय सांगू राहिलो आहो तुम्हाला हे सांगतो मी तुम्ही बी आता ते काय कोणती भाषा वापरू राहिले की बा आम्ही असं करू अरे मी तुम्हाला सांगू काय राहिलो तुम्ही तुमच्या माणसाला ह्या या दोन तीन जणाला आवरा मी माझ्या लोकाला आम्ही आवाहन करतो ना तुम्ही लवर, तो पूर्ण बघा पुन्हा एकदा बघा कुठून तरी मिळवा तुम्ही आता एवढं जर व्हिडिओ पाहताना सगळे तो पुरा व्हिडिओ त्या चॅनलवर सगळ्या नॅशनल मीडियाच्या चॅनलवर बरोबर मग त्या तसं जर वक्तव्य असतं तर ह्या तुमच्या ह्या व्हिडिओपेक्षा प्रत्येक चॅनलवाल्यांना त्याची दखल घेऊन ते मोठं प्रकरण हे झालं असतं हे कोणीतरी मोडून तोडून ते व्हिडिओ बनवलेला आहे तुम्ही तो पूर्ण व्हिडिओ पाहा आणि तुमचं समाधान करून घ्या मी माझ्या बांधवाला सांगतो तुम्ही तुमच्या बांधवाला समजून सांगा आणि द्या मी गाडी चालवतोय एक मिनिट द्या एक मिनिट द्या हे एकानं तरी जरंगे पाटलावर कंप्लेंट कंप्लेट केले का महाराष्ट्रामध्ये एकानं तरी हे गोष्ट बोलले म्हणून धनगरानं एकानं तरी महाराष्ट्रात आज हाय नाही म्हणून केले ना तुम्हाला तेच सांगू राहिलो ना तसं बोललेलंच नाही साहेब तुम्हाला तेच लक्ष द्याय ना की तसं बोललेलं नाही हे तुमच्यापर्यंत आता जो मोडून तोडून बनवून पाठवला असं आता त्या हाके साहेबांनी माग माळी समाजाचं म्हणे बा माळी समाजाने असं असं केलं के आपलं ते व्हिडिओ मग ते काय म्हणे कोणा तरी अमुक केला तमुक केला ते सगळ्या गोष्टी झाल्या ते सारव केली कोणा उचलून धरलं का होते ठीक आहे बनवला असे बाबा मान्य करा तुम्ही कोणी बनवत असन असं हे करत असन आपण जोपर्यंत प्रत्यक्ष डोळ्यांना बघत नाही कानानं ऐकत नाही तोपर्यंत विश्वास ठेवायचा नाही आता माग, मागली काने सांगतो गावबंदी केल्याने त्याला तुम्ही एकच मिनिट द्या मला गावबंदी केल्याने त्याला तुम्ही गावबंदी पुन्हा दोन वर्षाचं जर काढत बसले तर घंटा गाडी चालू यार तुम्ही घटाला एक मिनिट द्या हावळे पाटील हावळे पाटील एक मिनिट द्या गावबंदी केल्यानंतर यवती मध्ये सत्तर टक्के आम्ही ओबीसी समाज आहे फौतालच्या खेड्यामध्ये तर तुमचे गावबंदी केलं म्हणून आमचा पाहुणा हिंगोलीचे नाईक साहेब आले यवतीला आणि त्यांच्या गाडीवर पक्षाचं पंजाच चिन्ह होतं तर तुमचे कार्यकर्ते काय केले गावबंदी केले आम्ही म्हणून आमच्या समाजाच्या आमच्या नेत्याला टार्गेट केले आमच्या कार्यकर्त्याला माणसेला टार्गेट केल्यानंतर मग केल्यावर त्यांनी फेसबुकला टाकल्यात पन... अर्ध्या घडी लावून पंधरा मिनिटात फेसबुकचा व्हिडिओ कट करून पाय लावला लागला मी कोणा पक्षाचा कार्यकर्ता नाही नेता नाही हे पहिलं माझा उद्देश आहे आव... बघा पाचच पंधराच मिनिटात ऐका ऐका तेच सांगतो तुम्हाला जावबंदी बी केली तर फक्त कुठल्या एखाद्या जाती धर्माच्या बांधवायला केली नव्हती तुम्हाला लक्षात नाही हे हा देश ना हा एका विचारधारेवर चालतो आपण गावागावात आपल्या आपल्या मंदिरात म्हणा इथं बसून आपण जो न्याय मागू राहिलो त्याच्यात आपण कुणाच्याही भावना किंवा आपण त्यावेळेला फक्त राजकीय पुढाऱ्यांना गावबंदी का केली होती तर त्यांना जाणीव कळाव हो की प्रत्येक गावागावात लोकांची भावना काय हे तुमच्या आता हे तुम्हाला मी तुमच्या समाजाची मागणी करायची ना आरक्षणाची तर तुम्हाला मी आताच आमच्यासारखाच लढा लढा लढणार लागणारे वैचारिक आणि तुम्हाला बी जसं काल बंजारा समाजाचं जे जालन्याला झालं बीडला हे झाले मागणी तिथं मराठी बी गेले होते कित्येक मराठी गेले होते का तर बंजारा समाजाला बी आरक्षण मिळालं आमची अशी आपलपोटी भूमिका नाही ना भाऊ तुम्हाला ते तेच सांगू राहिलो हे हे दोन तीन जण येतील आपल्यात नाश होतील हे तुम्हाला हे रोखणे तुम्ही तुमच्या बांधवायला सांगा आम्ही आमच्या बांधवायला सांगतो ओके ओके चालू ओके